नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रदीप. मी माझ्या आई वडील आणि छोट्या भावासोबत पुण्यात राहतो. हे असं आमचं छोटंसं कुटुंब आहे. मी नुकतीच बारावीची परीक्षा दिली होती आणि माझी सुट्टी चालू होती. माझी आई गृहिणी आहे आणि बाबा एका सरकारी शाळेमध्ये शिक्षक आहेत. शिक्षक असल्यामुळे त्यांची सतत बदली होत असायची. ही गोष्ट त्यावेळची आहे ज्यावेळी माझ्या वडिलांची पुण्यामध्ये बदली झाली होती. तेव्हा आमच्या शेजारी एक कुटुंब राहत होतं, ज्या कुटुंबात एक काका, काकू आणि त्यांचा मुलगा मोहन असे तिघेजण राहत होते. पण काही दिवसातच पुढील शिक्षणासाठी तो बँगलोरला गेला. काका एका खाजगी कंपनीमध्ये मोठ्या पोस्टवरती काम करत होते. त्यामुळे कंपनीच्या कामानिमित्त ते नेहमी कधी मुंबई तर कधी चेन्नई तर कधी दिल्ली असे बाहेर असायचे. काकू देखील आईप्रमाणे गृहिणी होत्या. त्यांच्याबद्दल सांगायचे झाल्यास त्या दिसायला एकदम छान. त्यांचा गोरा रंग, उंच देह आणि या वयातही त्यांचं आकर्षण व्यक्तिमत्व समोरच्या माणसाला वेड लावण्यासारखं होतं. चाळीशी पार केलेली काकू अजूनही त्यांच्या उठदार व्यक्तिमत्वामुळे एकदम आकर्षक दिसायच्या. काकू आणि आई दोघेही गृहिणी असल्याने त्यांचं सतत आमच्या घरी येणं जाणं सुरू असायचं. काही दिवसातच आमचे अगदी घरगुती संबंध निर्माण झाले होते. त्यांचा मुलगा बाहेर राज्यात असल्यामुळे त्या नेहमी मला काही ना काही बारीक सारीक काम सांगायच्या. मीही एखाद्या शहाण्या मुलाप्रमाणे त्यांची सर्व कामे करायचो. खरं काकूबद्दल माझ्या मनात तेव्हा तसला विचार नव्हता. पण एक दिवस असे काही घडले की त्यानंतर मला त्यांच्याबद्दल एक आकर्षण निर्माण होऊ लागलं. त्या दिवशी आई बाहेर गेली होती. मग मीही दुपारी फेरफटका मारण्यासाठी बाहेर पडलो. मी सहज काकूच्या घरासमोरून चाललो होतो तेव्हा मला घरातून अचानक भांडण्याचा आवाज येऊ लागला. आवाज जसा मोठा वाटत होता म्हणून मी थोडं पुढे जाऊन आत डोकावून पाहिलं तर काका आणि काकू एका विषयावर भांडत होते. काका काकूंना वेळ देत नाही म्हणून आणि ते नेहमी बाहेर असतात यावरून ते दोघेही भांडत होते. भांडण एवढं टोकाला गेलं होतं, काका काकूंना मारायला लागले होते. अचानक त्यांनी बेल्ट काढला व परत काकूंना मारायला लागले. काकू जोरात ओरडायला लागली. मग काही वेळाने ते थांबले. काका काकूला शिव्या देत म्हणत होते की तुला नुसता वेळ देत बसू आणि मग कमवू कधी. मग असं म्हणत त्यांनी बॅग उचलली आणि लगेच ते बाहेर पडले. काकू बेडवर हुंदके देत रडत बसली होती. मी काकांचा अवतार पाहून खूप घाबरलो होतो. मग काका बाहेर गेल्यानंतर मी हळूच आत गेलो. आत जाऊन पाहिलं तर काकू तोंडावर हात ठेवून रडत बेडवरती पडली होती. भांडणात काकूंचे कपडे आणि केस अस्ताव्यस्त झाले होते. ती मोठ्याने श्वास घेत रडत होती. तिची छाती त्या हुंदक्याने वरखाली होत होती. मी आयुष्यात पहिल्यांदाच काकूंना अशा अवस्थेत पाहत होतो. त्यांना पाहून वाईट वाटत होते, पण त्यांचे रूप पाहून माझे व्यक्तिमत्व जागे व्हायला लागले होते.
मी जराही वेळ न घालवता त्यांच्याकडे पळत गेलो आणि म्हटलं, काकू रडू नका प्लीज, उठून बसा. मला अचानक पाहून काकू उठली आणि आपले कपडे नीट करू लागली. तिने मला विचारलं, तू कधी आलास? मी म्हणालो, काकू मी तुमचं सगळं भांडण बघितलं आहे. हे ऐकताच तिने माझ्याकडे बघितलं व माझ्या गळ्यात पडून रडू लागली. ती अचानक बिलगल्याने मला तिच्या सुंदर व्यक्तिमत्वाचा स्पर्श होऊ लागला आणि मी शहारलो. तिचा तो नाजूक स्पर्श माझ्या शरीरात विजेचा करंट सोडत होता. मला एकदम आवडल्यासारखं होत होतं. मनात भावना दाटून येऊ लागल्या होत्या. ती मला बिलगून हुंदके देत म्हणाली आणि माझ्या मनात तरंग उठत होते. मला असं होत असताना स्वतःची लाज वाटत होती, पण तिच्या स्पर्शाने मी मोहित झालो होतो. तिचं असं बिलगून रडणं मला अधिकच वेड लावत होतं. माझ्या भावना अनावर होऊ लागले. मी धाडस करत हळूच तिच्या पाठीवर हात फिरवून तिला शांत करू लागलो. पण तिचं सांत्वन करता करता माझं नशीबच उजळलं होतं. पण मी तिच्या पाठीवर हात फिरवताना तिला त्रास होऊ लागला आणि ती मागे सरकली. मनात मी म्हणालो, उगाचच हात लावला, एवढं चांगलं चालू होतं. मग मी काकूंना बोललो, काकू त्रास होतोय का तुम्हाला? काकू रडत म्हणाली, हो रे, खूप त्रास होतोय, जनावरासारखं मारलंय मला या माणसानं. मी म्हणालो, हो काकू, ते दिसतंय तुमच्या अवस्थेवरून. मग ती हुंदके देत म्हणाली, अरे कुठे कुठे मारले म्हणून सांगू तुला, मी ते पण सांगू शकत नाही. मी तिच्याकडे पाहत लगबगीने म्हणालो, काकू चला, मी तुम्हाला दवाखान्यात घेऊन जातो. पण ती म्हणाली, नको रे, उगाच बाहेर कोणी पाहिलं तर अजून इज्जत जाईल आमची. पण मग काय करायचं काकू? मी प्रश्नार्थक चेहऱ्याने तिच्याकडे पाहत म्हणालो. आईला पाठवू का? काकू पटकन म्हणाली, नको, तुझ्या आईला यातलं काही सांगू नकोस, नाही तर तिला खूप वाईट वाटेल. तू फक्त एक काम कर, मला मेडिकलमधून एक मलम आणि काही गोळ्या आणून दे. गोळी घेतल्यावर आणि मलम लावल्यावर मी ठीक होईल. मी लगेच म्हणालो, ते मी आणतो, पण काकू तुम्हाला ते लावता येईल का? मग मीच पुढाकार घेत म्हणालो, काही हरकत नाही, मी तुम्हाला मदत करेन, तुम्ही आराम करा, मी तुम्हाला लगेच गोळ्या आणि मलम आणून देतो. काकूच्या चेहऱ्यावर हास्य पसरलं. मग मी मेडिकलमधून त्यांनी सांगितलेलं मलम आणि गोळ्या घेतल्या. काकूला खुश करण्यासाठी मी एक आईस्क्रीमचा पॅक पण घेतला आणि काकूच्या घरी गेलो. काकू बेडवर निवांत पडली होती. मी बेडरूममध्ये जाऊन काकूंना उठवलं. तिला किचनमधून थोडंसं जेवण आणून दिलं. तिने थोडंसं जेवण केलं आणि मी काकूंना ते आईस्क्रीम दिलं. ते पाहून काकू म्हणाले, याची काय गरज होती? मी म्हणालो, काकू तुम्हाला खूप त्रास होतोय ना, म्हणून आणलंय, याने थोडंसं बरं वाटेल तुम्हाला. आईस्क्रीम पाहून काकू खुश झाल्या आणि म्हणाल्या, तुझे काका जर मला असं प्रेम करत असते तर किती छान झालं असतं. मग मी आपल्या महत्त्वाच्या कामाकडे वळालो आणि काकूंना म्हणालो, काकू चला आता या गोळ्या घ्या आणि झोपा पाहू, मी तुम्हाला मलम लावून देतो. काकू लगेच खाली सरकून बसल्या. काकांनी काकूच्या पाठीवर पायांवर बेल्टनं मारले होते. काकूला मी सांगितलं तशी ती बेडवर पडली. तिची गोरी पाठ आणि तिला पाहून मी मनातून खुश झालो. मी पाठीवर हात फिरून हळूच मलम लावत होतो. मलम लावताच तिला थोडं थंड वाटू लागलं होतं. काकूचा आवाज करत म्हणाली, खूप छान वाटतं रे.
असंच लाव सगळीकडे. मग पाठीवर मलम लावून झाल्यावर मी थोडं थांबलो. काकू म्हणाली, काय झालं, तू का थांबलास? मी अवघडत म्हणालो, काकू ते कपडे मध्ये येतात, त्यामुळे मला नीट लावता येत नाही. काकू म्हणाले, बघ थोडंफार जमतंय का तसंच. मी मलम लावल्यासारखं नाटक केलं आणि म्हणालो, नाही जमत काकू, त्यासाठी तुम्हाला थोडंसं मोकळं व्हावं लागेल. काकू त्यासाठी तयार झाली. तेवढ्यात मी तिला म्हणालो, काकू कमरेवर वर्ण दिसतंय, तिथं मलम लावू का? तिने माझ्याकडे पाहिलं आणि काहीशी लाजल्यासारखी करत म्हणाली, हो तिथं पण लाव. मग मी काकूला हात देत उठून बसवलं. काकू माझा आधार घेत हळूहळू मोकळी होत होती. माझं श्वास चढत चाललं होतं. माझा विश्वासच बसत नव्हता की काकूला मी एवढ्या जवळून पाहतोय. हे सर्व मला स्वप्नच वाटत लागलं होतं. ती जशी जशी मोकळी होत होती माझ्या भावना दाटून यायला लागल्या होत्या. काकूंना पाहून मी तर वेडाच झालो होतो. काकू आता आधारावर होती. मी डोळे भरून तिचे रूप सुंदर पाहत होतो. माझ्या भावना तीव्र होत चालल्या होत्या. मला आता अजून काही पाहायची इच्छा होऊ लागली होती. मी जवळ जात तिला मलम लावत होतो आणि तिची हळूहळू चुळबुळ होऊ लागली होती. माझा स्पर्श तिला सुखावून जात होता. आमच्याकडे दुसरा काही पर्याय नव्हता. मी सर्वीकडे मलम लावत होतो आणि काकू डोळे मिटून जोरात श्वास घेत कणत होत्या. काकू या अवस्थेत मला एकदम एखाद्या अप्सरासारखी दिसत होती. मी तिचे व्यक्तिमत्व डोळ्यात साठवत होतो. मला त्यांना जोरात स्पर्श करायची इच्छा होत होती, पण मी मनाला आवर घालत होतो. मी खाली पाहिले तर काकांनी तिच्या पायावर सुद्धा बेल्ट मारले होते. तिचे पाय खूप गोरे असल्याने ते वर्ण अजून उठून दिसत होते. मी तिच्याकडे पाहत परत काकूला म्हणालो, काकू तुम्हाला परत उठावं लागेल, माझ्याकडे पहा. तिला कळून चुकलं की मी काय बोलत आहे, पण काकू उठण्याच्या मनस्थितीत नव्हती. माझ्यासमोर तिला आता अवघडल्यासारखं वाटत होतं. ती म्हणाली, खाली नको, तू असाच वरून जेवढं लावता येईल तेवढं लाव. ती अशी बोलल्यावर माझी थोडी निराशा झाली. मग मी काकूला बेडवर पडायला सांगितलं आणि तिच्याजवळ गेलो. तिच्या अंगावर खूप ठिकाणी लाल लाल वर्ण उमटलेले होते. तिचा रंग खूप गोरा असल्याने त्या अधिकच लालसर दिसत होते. मी आधार दिल्यावर तिला इतक्या जवळून असं पाहत होतो आणि त्यामुळे माझं मन मला एका वेगळ्याच दुनियेत घेऊन जात होतं. माझ्या भावना खूप दाटून आल्या होत्या. माझ्या भावना अनावर होऊ लागल्या. त्या बाहेर येण्यात धडपडत होत्या. वाटलं थोडासा अजून प्रयत्न करून पाहावा, जर यश आलं तर आपल्याला स्वर्गच मिळेल. मग मी काकूंना बोललो, काकू तुम्हाला एक बोलू का? तुम्हाला राग तर येणार नाही ना? काकू हसत म्हणाली, बोल ना राजा, मला कशाला तुझा राग येईल? मग मी हिंमत करत म्हणालो, काकू तुमच्यासारख्या एवढ्या सुंदर गोऱ्यापान बायकोवर कोणता नवरा हात कसा उचलू शकतो? खरं तर तुम्हाला भरभरून प्रेम करायला हवं काकांनी. त्यांनी तर स्वतःला नशीबवान समजायला पाहिजे की इतकी सुंदर आणि मोहक बायको त्यांना मिळाली.
मला खरंच काकांचा खूप राग येतोय. काकू फक्त माझ्याकडे मागे वळून पाहिलं आणि डोळे मोठे करत एक छान स्माईल दिली. कदाचित काकूंना माझं असं बोलणं आवडलं असावं असं वाटत होतं, कारण माझ्या तोंडून असं बोलण्याची त्यांना अपेक्षा नसावी. ती हसल्यावर मी परत माझ्या कामाला लागलो. मी कमरेवर मलम लावायला लागलो. माझ्या स्पर्शामुळे काकूच्या चेहऱ्यावर एक अवघडपणा दिसत होता, पण काकूला आता खूप आराम वाटत होता. मी मुद्दाम मलम लावताना पट्टी खेचत होतो. एक दोन वेळेस तर काकू काही बोलली नाही, पण तिसऱ्या वेळेस ती म्हणाली, काय होतंय, सारखं सारखं का खेचतोस? माझी तर घाबरगुंडीच उडाली. मी घाबरत घाबरत म्हणालो, काकू पट्टीमुळे मलम नीट लावता येत नाही. माझ्या आवाजात घाबरटपणा ओळखत ती थोडं अवघडल्यासारखी झाली. मग म्हणाली, बरं काढ मग ते. तिचं बोलणं ऐकून एकदम मी स्तब्ध झालो. मनात आनंदाच्या उकळ्या फुटायला लागल्या. मी कसलाही विचार न करता मोकळं केलं. आता त्यांना पाहून मी पाणी पाणी झालो होतो. तिची व्यक्तिमत्व खूप आकर्षक होते. मी पूर्ण पाठीवर मलम लावत होतो. काकू म्हणाली, खूप आराम वाटतो रे आता, असंच कर. मी हो म्हणालो आणि तेवढ्यात माझा हात खाली सरकला. मी हळूहळू तिच्या सुंदर व्यक्तिमत्वाला स्पर्श करत होतो. तिला हे कळालंही असावे, पण ती काहीच म्हणत नव्हती. ती डोळे मिटून त्या स्पर्शाचा आनंद घेत होती. मग मी परत काकूला विचारलं, कसं वाटतंय काकू आता? काकू आपलं दुःख विसरून आता त्या क्षणाचा आनंद घेत होती. तिला असं करताना मलाही खूप मजा येत होती. माझ्या भावना अधिकच उफाळून येत होत्या. मग मी तिला विचारलं की तुमची हरकत नसेल तर पायांना पण मलम लावू का? तुम्हाला अजून बरं वाटेल. ते म्हणाले, हो तुझं बरोबर आहे रे, पण मला तुझ्यासमोर लाज वाटते. मी अधिक चेपकाळून म्हणालो, काकू तुमच्या वेदनेपुढे लाज महत्त्वाची नाही. आधी तुम्ही तुमचं दुखणं बघा आणि तुम्हाला माझ्यावर विश्वास आहे ना? ती म्हणाली, हो तुझ्यावर विश्वास आहे रे, तरी पण मग तू हे कुणाला सांगू नकोस, अगदी तुझ्या आईलासुद्धा, कारण त्यामुळे आपलीच नाचक्की होईल. मी लगेच म्हणालो, अजिबात नाही काकू. असे म्हणून मी पायांना मलम लावू लागलो. मग हळूहळू जिथे जिथे पाय लाल दिसत होते तिथे मलम लावायला लागलो. काकूही आता प्रभावित होऊ लागली होती. ती डोळे बंद करून पाय उचलत होती. मी हळूहळू मलम लावत सरकत होतो. काकूचा श्वास आता वाढत असल्यासारखे वाटत होते. काकू डोळे मिटून मला म्हणत होती, खूप मस्त वाटतंय रे आता. तुझ्या हातात एक प्रभावी जादू वाटते मला. मला आता माझं दुखणं अजिबात जाणवत नाही. बरं झालं तुझं ऐकलं, मला पूर्ण विश्वास आहे तुझ्यावर. असं म्हणत ती डोळे मिटून वेगात श्वास घेत होती. माझं त्याच्या बोलण्याकडे अजिबात लक्ष नव्हतं, कारण मला आता काही वेगळंच दिसत होतं. तिच्यावर माझी नजर घेऊन बसली होती. मनात वेगवेगळ्या आनंदाच्या लहरी निर्माण होत होत्या. मला अजून पुढे जायचं होतं. मी तिला पाहताच खूप बेचैन झालो होतो. मी मुद्दाम तिच्या नाजूक जीवनाला स्पर्श करण्याचा प्रयत्न करत होतो. काकूचं दुखणं कमी होऊन त्याची जागा आता त्यांच्या इच्छेनं घेऊ लागली होती.
ती मला कशातच नाही म्हणत नव्हती. मला कळत होतं की आता ती सुद्धा प्रभावित होऊ लागली आहे. मग मी अधिकच उत्साही होऊन तिच्या नाजूकतेकडे जाऊ लागलो. हळूहळू तिच्या भावना आता वेगळेच भाव सांगत होत्या. मग ती म्हणाली, खूप दुखतंय रे तिथं, पण मलम लाव ना. मी खूपच उत्साही झालो व म्हणालो, काकू त्यासाठी तुमची. एवढं बोललो आणि थांबलो. काकूच्या लक्षात आलं मग काय म्हणायचं आहे. ती लगेच थोडं उचलत माझ्याकडे पाहत म्हणाली, आता मला माझ्या वेदनेपुढं काहीही नाही. माझं तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, पण हे सर्व आपल्या दोघातच असू दे. मी सहजपणा दाखवत म्हणालो, काकू तुमचे दुःख जर मी कमी करत असेल तर मी काहीही करायला तयार आहे. ठीक आहे, काढ. आणि दुसऱ्या क्षणी मी तिला मुक्त केलं. मग मी काही क्षण तिच्याकडे अगदी भाव हरपून पाहू लागलो. ती खूप सुंदर आणि आकर्षक दिसत होती. मी आता खूप उत्साही होऊ लागलो होतो. तिला पाहून माझं मन आनंदाने उड्या मारायला लागलं होतं. माझ्या भावना खूप तीव्र झाल्या होत्या. तिच्या जीवनात ज्या मोकळ्या होण्याची बेचैन होऊ लागली होत्या. माझी अवस्था पाहून तिलाही ते सर्व कळत होतं. मी त्या नाजूक सुंदरीला पाहून भाव विसरून गेलो होतो. काकूचे श्वास वाढले होते. मग मी माझ्या आयुष्यातला सर्वात धाडसी निर्णय घेण्याचं ठरवलं. आता आर नाही तर पार असा विचार करत मी पुढे कसलाही विचार न करता सरळ आपले होठ तिच्यावर ठेवले. काकूला एकदम विजेचा झटका लागल्यासारखं झालं. मग मी तिला तोंडाने सुंदर वेळ देऊ लागलो. काकू आवाज करत होती आणि मला आता वेड लागून मी बेभान झालो होतो. माझ्या भावना खूप उतावळी झाल्या होत्या. ती एखाद्या मासोळीसारखी सळसळत होती, आवाज करत होती. तिच्या पायांना लावलेला मलम पुसल्या जात होता, पण आता मला त्याची पर्वा नव्हती. काकू आता काही बोलायच्या मनस्थितीत नव्हती आणि ती त्या क्षणाचा आनंद घेऊ लागली होती. तिच्याही भावना खूप दाटून आल्या होत्या. मला कळालं की आता संधी मिळालीच आहे तर तिचं सोनं करणं माझ्याच हातात आहे. काही वेळातच मी माझ्या भावनांना मुक्त करून पुढे आलो. काकू खूप प्रभावी झाली होती. मीही माघार घेण्याच्या मनस्थितीत नव्हतो. मी तिच्यावर नजर टाकली तर ती एकदम अश्विन्य दिसत होती. मी आधीच उत्साही झालो. मग तिने माझ्याकडे पाहत तिच्या जीवनात माझ्या भावना मोकळी वाट करून दिली. मी तिच्या अस्तित्वाचा तिच्या जीवनात हळूहळू प्रभाव दाखवू लागलो आणि ती डोळे मिटून त्या सुंदर वेळेचा आनंद घेऊ लागली. मला अगदी स्वर्गसुख मिळाल्यासारखं झालं होतं. तीही आनंदाने भिजून गेली होती. माझ्या हरकतीला ती तितक्याच उत्साहाने प्रतिसाद देऊ लागली. आम्ही सुंदर वेळ अनुभवू लागलो. काकू आता आपले दुःख विसरून त्या सुंदर स्वर्गीय क्षणाचा अनुभव घेऊ लागली. ती खूपच आनंदात दिसत होती. तिचा प्रतिसाद पाहून मला आता मीही माझे अस्तित्व तिच्या जीवनात अनुभवत होतो. मला तर वेगळाच आनंद येत होता. याआधी मला असा आनंद कधीच झाला नव्हता. माझ्या भावना आता मोकळ्या होण्यास बेचैन होऊ लागल्या होत्या. मी तिच्या जीवनात खूप प्रभाव टाकत होतो आणि ती डोळे मिटून त्या स्वर्ग सुखाचा आनंद घेत होती. शेवटी काही वेळाने आम्ही त्या स्वर्गीय क्षणाचा आनंदाजवळ पोचलो. अचानक ती जोरात आवाज करू लागली. तिच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. तिच्या चेहऱ्यावर तिच्या दाटून आलेल्या भावना मोकळ्या होत असताना दिसू लागल्या.
हळूहळू मग ती आनंदाने शांत होत गेली. ती आता पूर्णपणे सुखी आणि समाधानी वाटत होती. तिचा चेहरा आनंदाने उजळून गेला होता आणि काही क्षणातच माझ्या भावना मोकळ्या होण्यास आतुर झाल्या आणि मी तिला हे सांगितलं तेव्हा ती म्हणाली, तू माझ्या जीवनात आनंदाचे रंग भर, मला खूप समाधान होईल. मी तिची विनंती मान्य करून पुढच्या काही क्षणातच आनंदाचे रंग उडवत आपल्या भावना तिच्या जीवनात मोकळ्या करत लागलो. तिच्या चेहऱ्यावर खूप आनंद पसरलेला दिसत होता. मीही डोळे मिटून मग स्वतःला रिकामा केला. माझ्या मनात आनंदाचे तरंग उठू लागले. मला एकदम स्वर्गासुखाची अनुभूती होऊ लागली. दाटलेल्या भावना मोकळ्या झाल्यामुळे मला आता खूप हलकं हलकं वाटत होतं. मला एक वेगळं समाधान वाटत होतं. काकूच्या चेहऱ्यावर एकदम आनंदाची आणि सुखाची भावना झळकत होती. शेवटी आम्ही एका बंधनातून मुक्त झालो होतो, ज्यामुळे आम्हाला भरभरून आनंदाने सुख मिळालं होतं. काकूनी मला जवळ घेतलं आणि म्हणाले, तुझी ही पहिलीच वेळ आहे का? मी होकारार्थक मान डोलवली. मग म्हणाली, मलाही आज असंच वाटलं की मी पहिल्यांदा इतके सुख आणि आनंद अनुभवते. खरंच तू मला खूप आनंदाचा अनुभव दिलास. मी तुझी नेहमी आभारी राहील. आज मी ज्या गोष्टीसाठी मार खाल्ला तीच गोष्ट आज आपोआप जुळून आली आणि मला एक अप्रतिम सुख लाभलं, पण ते फक्त तुझ्यामुळेच. काकू एकदम शांत आणि समाधानी दिसत होती. तिला एवढं समाधानी पाहून मला खूप बरं वाटलं. मग पंधरा मिनिटं आम्ही तसंच पडून राहिलो. काकू माझ्या केसात हात फिरवत बोलत होती आणि मी तिच्याकडे स्मित हास्य करत नुसता पाहत होतो. मी तिच्या संपूर्ण जीवनात आता सुखाचा मलम लावला होता, त्यामुळे तिच्या जीवनात आता भर आली होती. तिला आता काकाची फिकीर नव्हती. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.